NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. वडिलांना टोचून बोलणाऱ्या आजोबांच्या नातवाने मित्राच्या मदतीने केला खून. दारूबंदीच्या लढ्यास महिलांचा विजय. असलोद गावातील महिलांचे यशस्वी प्रयत्न. कहाटूळ येथे रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न. शहादा येथे नॅशनल टॅलेंट सर्च 2024 परीक्षेचे यशस्वी आयोजन. धुळे येथे ईव्हीएम विरोधात शिवसेनेचा मशाल मोर्चा. आता सविस्तर बातम्या. अपमानास्पद वागणुकीचा राग मनात धरून नातवाने आपल्या मित्राच्या मदतीने 60 वर्षीय आजोबाचा खून केल्याची धक्कादायक घटना शिरूर रस्त्यावर रविवारी रात्री घडली. पोलिसांनी अवघ्या 4 तासात तपास पूर्ण करून 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. दशरथ शंकर राजे, वय 60 असे मयताचे नाव आहे. ते जेवणासाठी मुलाकडे गेले होते. घरी परत येताना रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रात्री उशीर होऊनही दशरथ राजे घरी न पोहोचल्याने त्यांचा मुलगा शोधासाठी बाहेर पडला. रस्त्यावर त्यांना वडील रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. पोलिसांना माहिती दिल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. CCTV फुटेजच्या आधारावर संशयित नातू व त्याचा मित्र दिसून आले. पोलिसांनी त्यांच्या स्कूटीचा माग काढून दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत नातवाने रागाच्या भरात आजोबांचा खून केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरण्यात आलेला चाकू डोंगरगाव रस्त्यावर लपवला असल्याचेही त्याने सांगितले. Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील असलोद गावातील महिलांनी तब्बल 12 वर्षांच्या संघर्षानंतर गावात दारूबंदी लागू करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. मध्य प्रदेश maharashtra सीमेवर या गावात दारूच्या व्यसनामुळे अनेक कुटुंबांवर विपरीत परिणाम झाल्याने दारूबंदीची मागणी सातत्याने केली जात होती. 2012मध्ये ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव मंजूर झाला होता. मात्र पुढील प्रक्रियेसाठी मोठा अडथळा निर्माण झाला. महिलांनी विविध पातळ्यांवर तक्रारी दिल्या, पण प्रशासनाकडून निर्णय लांबवण्यात आला. अखेर BSP फाउंडेशनच्या सहकार्याने महिलांनी या विषयाला गती दिली. रविवारी 8 डिसेंबर रोजी गावात महिलांसाठी विशेष मतदान घेण्यात आले. 677 महिलांपैकी 612 महिलांनी दारूबंदीच्या बाजूने मतदान केले. या ऐतिहासिक निर्णयानंतर गावातील दारू विक्रीबाबत प्रशासन कोणती पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
गावातील महिलांनी दाखवलेली एकजूट आणि अथक प्रयत्न या लढ्याचे महत्त्व अधोरेखित करतात.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. चांगलं करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बरबाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद. 4-5 दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं, तर दारू बंद व्हायलाच पाहिजे.
Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील कहाटूळ प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा पार पडला. जिल्हा परिषद नंदुरबारच्या बांधकाम व आरोग्य विभाग सभापती हेमलता शितोडे यांच्या प्रयत्नातून ही रुग्णवाहिका उपलब्ध झाली. या सोहळ्यात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी, डॉक्टर मोहने, आरोग्य केंद्रातील कर्मचारी, सरपंच, वरिष्ठ पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते.
त्या दरम्यान खासदार हिनाताईंच्या वेळेस यायचो, आता डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांच्या वेळेस यायचो, त्यावेळेस काटूच्या जनतेने वारंवार आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती. डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांच्याकडे पण केली होती. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये 33 ॲम्ब्युलन्स मागितल्या, त्या स्टेटने आम्हाला दिलेल्या आहे जिल्हा परिषदला. त्यातनं आपण shahada तालुक्यासाठी 9 ॲम्ब्युलन्स घेतले आहेत. जिथे जिथे आवश्यकता होती तिथे तिथे दिले आहे. सारंगखेडा असेल, काटूळ असेल, वडाळी असेल, प्रकाशा असेल, पाडदा असेल, अडगाव असेल, मंदाणा असेल, अशा जिथे गरज होती तिथे आवश्यकतेप्रमाणे आपण दिले आहे त्यांना 9 ॲम्ब्युलन्स shahada तालुक्याला.
Bureau report, NDT news. Shahada येथील सर सय्यद हायस्कूलमध्ये असोसिएशन ऑफ मुस्लिम प्रोफेशनल्स आणि Abdul Khaliq education and welfare फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा 2024चे आयोजन करण्यात आले. देशभरातील 85,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेल्या या परीक्षेत shahada केंद्रावर 50 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांची प्रतिभा ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना 30,000, 20,000 आणि 10,000ची बक्षिसे तसेच IIT, JEE, नीट परीक्षांची मोफत तयारी संधी दिली जाणार आहे. या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य इफ्तिखार सय्यद, परीक्षा पर्यवेक्षक सय्यद शोएब सर, नोमान मंसुरी आणि केंद्र प्रमुख खलिक जसीम शेख यांचे विशेष योगदान होते. Bureau report, NDT news.
धुळे शहरात शिवसेना ठाकरे गटतर्फे ईव्हीएम विरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून भव्य मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. भाजपने ईव्हीएमद्वारे निवडणुकात गैरप्रकार केल्याचा आरोप करत हा आंदोलनात्मक मोर्चा करण्यात आला. माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपवर ईव्हीएमच्या माध्यमातून निकालांवर प्रभाव टाकल्याचा आरोप केला. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून झाली. ईव्हीएम हटवा देश वाचवा आणि ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा अशा घोषणांनी शहर दणाणले. महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ ईव्हीएमचे प्रतिकात्मक दहन करून भाजप आणि निवडणूक आयोगाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली.
हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाचवी बहुमत आहे, हे पाचवी बहुमत संशयास्पद आहे नव्हे, तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला. 2014मध्ये ज्यावेळेला मोदींची लाट होती त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी लोकसभा घेऊन सुद्धा त्यांना 121च्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळेला अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर 148 पैकी 133 जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ इतर पक्ष जास्त लोकप्रिय आहेत. काय तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही.
Bureau report, NDT news.